सुप्रभात विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांनो. दैनिक लोकमतने महाराष्ट्रातल्या इयत्ता दुसरी ते आठवीच्या सर्व शाळातील विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेल्या माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेच्या दररोज प्रसिद्ध होणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर सांगणारा मार्गदर्शनपर व्हिडिओ आपण अभ्यासत आहोत. या स्पर्धेच्या नवनवीन अपडेटसाठी, माहितीसाठी व प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी तुम्ही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. तुमच्या मनामधले शंका किंवा प्रश्न कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. विद्यार्थी मित्रांनो, दैनिक लोकमतच्या माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेमध्ये आज आपण कुपन क्रमांक 12मध्ये विचारलेल्या प्रश्नाचं अचूक उत्तर अभ्यासणार आहोत. कुपन क्रमांक 12, प्रश्न क्रमांक 12, इनामदार सर कोणता विषय शिकवत असत? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे कुपन क्रमांक 12, इनामदार सर संस्कृत विषय शिकवत असत. पर्याय क्रमांक 2 संस्कृत या विषयाच्या समोर असलेल्या चौकटीमध्ये बरोबरची खूण नोंदवून आपण आपलं उत्तर नोंदवायचं आहे. उत्तर नोंदवल्यानंतर कुपन कापून ते सांभाळून ठेवा. स्पर्धेच्या शेवटी प्रवेशिकेमध्ये तक्त्यामध्ये आपल्याला चिकटवायचं आहे. कुपन चिकटवायची जागा लहान असल्यामुळे तुम्ही केवळ ज्या ठिकाणी डॉट डॉट करून कात्रीने दिलेला भाग दिलेला आहे तेवढंच कापून त्या ठिकाणी चिकटवा आणि त्याच्या पाठीमागे त्याचा नंबर लिहून ठेवा, म्हणजे चिकटवताना तुम्हाला अडचण येणार नाही. सर्वांना स्पर्धेसाठी शुभेच्छा. तुमच्या मनामधल्या शंका व प्रश्न कमेंट बॉक्समध्ये लिहा. धन्यवाद.